उल्हासनगर आझादनगरमधील मोहरमच्या ताजिया मिरवणुकीत हजारो लोक उपस्थित होते. उल्हासनगर प्रतिनिधी. दरवर्षीप्रमाणे उल्हासनगर शहराच्या आझादनगरमध्येही यावर्षी ताजियाला मोहरम साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज या मोहरमच्या मिरवणुकीत सामील झाले होते. ताजिया मोहरम आझादनगर, निजाम इमारत, आझादनगर चौक, खेमाणी चौक, कलानी बंगला येथे संपन्न झाला. या ताजियाच्या निमित्ताने और एक जंग संपादक शमशाद अली यांनी आझादनगरमध्ये लाडू वाटपही केले आणि शमशाद मोहम्मद अली, अखलाक खान मोहरमच्या निमित्ताने ताजिया मोहरम मुसळधार पाऊस असताना सुद्धा हजारो लोकांनी या मिरवणुकीत भाग घेतला. मोहरमच्या मिरवणुकीला यशस्वी करण्यासाठी उल्हासनगर पोलीस प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणे बंदोबस्त करण्यात आला होता. वृत्तसंकलन अशोक निकम, उल्हासनगर प्रतिनिधी, ठाणे.